परभणी येथे कमी दामात सोन्याचे शिक्के देण्याचे आमिष सराफा व्यापाऱ्याला चांगलेच महागात पडले. भामट्यांनी सराफा व्यापारी व त्यांच्या मित्राची फसवणूक करत 10 लाख रुपये रोख आणि 45,000 रुपये किमतीचे मोबाईल काढून घेतले. ही घटना 8 जानेवारी रोजी दुपारी 3:30च्या सुमारास बोरी ते वाघी रोडवर घडली. सदर प्रकरणी रात्री उशिरा बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मारुती कृष्णा कोळेकर यांनी तक्रार दाखल केली आहे. आरोपींनी संगनमत करत सोन्याचे शिक्के कमी दामात देतो असे म्हणत विश्वास संपादन केला. फिर्यादीला बोरी ते वाघी रोडवर बोलवले. या ठिकाणी आरोपींनी फिर्यादीजवळील 40,000 रुपये किमतीचा मोबाईल, फिर्यादीच्या मित्राजवळील 5,000 रुपये किमतीचा मोबाईल आणि त्याच्या पिशवीतील 10 लाख रुपये घेतले. सोन्याचे शिक्के न देता आर्थिक फसवणूक केली. शिक्क्यांबाबत विचारणा केल्यावर थापड बुक्क्यांनी मारहाण करत आरोपी पसार झाले. या प्रकरणी अजय धनंजय भालेराव, विठ्ठल राम ससाने, विनोद शेषराव डांगे, कालू पारदे व इतर 3 अनोळखी इसम आणि एक महिला यांच्यावर गुन्ह्याची नोंद झाली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक सोनवणे हे करत आहेत.